नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासद अपघाती विमा चेक प्रदान. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघात विमा पॉलिसी घेतली आहे. दुर्दैवाने एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा सर्व अवयव निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी दोन डोळे किंवा दोन हातपाय निकामी झाले तर एक लाख रुपये आणि एक डोळा किंवा एक हातपाय निकामी झाल्यास पन्नास हजार रुपये इतकी विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. सदर विमा policy New India Insurance Limited, Ichalkaranji यांच्याकडून धारण केलेली आहे. याच पॉलिसी अंतर्गत महापुरामध्ये अपघाती मयत झालेले शौकत कादर देसाई अब्दुल्ला यांचे वारस, बाबासो अण्णा चौगुले शिरदवाड यांचे वारस, सुधाकर बसगोंडा पाटील जुगुळ, महादेवरामा पाटील घोसरवाड यांचे वारस असे चार सभासदांच्या वारसांना चार लाख रुपये विमा पॉलिसीचे चेक प्रदान करण्यात आला. आज अखेर मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी एक लाख रुपयेप्रमाणे एकशे तीन सभासदांच्या वारसांना एक कोटी तीन लाख रुपये व हातपाय निकामी झालेल्या तीन सभासदांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयेप्रमाणे असे एकूण एकशे सहा सभासदांना आतापर्यंत एक कोटी चार लाख पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्यात आली आहे. सदरचा चेक प्रदान कार्यक्रमात गणपतराव पाटील दादा, चेअरमन रघुनाथ पाटील, अनिलराव यादव, ज्येष्ठ संचालक श्री इंद्रजित पाटील, संचालक विमा प्रतिनिधी ऋषिकेश पाटील, इतर मान्यवर संचालकांच्या उपस्थितीत चेक प्रदान करण्यात आला. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील उपस्थित होते. यावेळी संजय भोसले, मॅनेजर फायनान्स, विमा सल्लागार एकनाथ अंबाजी पाटील, कोल्हापूरचे क्लेम मॅनेजर वसंत कोल्हे, पुण्याचे रिजनल मॅनेजर प्रेमचंद मोरे, उपमहाप्रबंधक H B Arun Kumar, D G M Pune प्रादेशिक कार्यालय, वरिष्ठ सहाय्यक रश्मी पिसाळ कोल्हापूर, मृणाल उरुणकर, राधिका पाटील सहाय्यक, ब्रँच मॅनेजर रोहन खाडीलकर, शुभम कदम सहाय्यक असिस्टंट, नितीन पाटील सहाय्यक यांचे विशेष सहकार्य मिळालं. तसेच कारखान्याचे व शहर विभागाचे परवेज मिस्त्री इत्यादी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.